नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या आता सुट्ट्या चालू झालेल्या आहेत आणि सुट्ट्यांमध्ये मुलांना रोज काहीतरी नवीन खायला हवं असतं. तर आज आपण पाहूयात रव्याची अगदी झटपट बनणारी मस्त कुरकुरीत रेसिपी. मुलं काय मोठेसुद्धा खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा घेतलेला आहे. या रेसिपीसाठी शक्यतो आपल्याला बारीक असणारा रवा वापरायचा आहे. उपम्यासाठी जो रवा वापरतो ना, मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये हा काढून घेतला. हे पहा, अगदी बारीक अशी पावडर करायची नाही. यामध्ये एक चमचाभर चिली फ्लेक्स घेतलं, एक चमचा कसुरी मेथी चुरून घ्यायची. कसुरी मेथी नसेल तर फक्त बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरू शकता. चिली फ्लेक्स शिवाय बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. एक चमचा जिरे घेतले आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता यामध्ये पाव कप दही घेतलं. आता दही इथे ऑप्शनल आहे, नसेल तर नाही वापरलं तरी सुद्धा चालेल, पण थोडं दही वापरलं ना थोडीशी वेगळी अशी चव येते. ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी सुरुवातीला यामध्ये घेतलं. चांगलं हे मिक्स करून घेतलं. आपल्याला थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यामुळे पुन्हा पाव कप यामध्ये पाणी ॲड केलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून दहा मिनिटे याला रेस्ट द्यायची. तोपर्यंत यासाठी लागणारं स्टफिंग करून घेऊयात. पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतला. कांदा फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये ठेचून घेतलेलं एक चमचाभर आलं आणि लसूण घेतलं. दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेली थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतली. एक मिनिटभर किंवा काही सेकंद हे आपल्याला परतून घ्यायचंय. मुलांच्या आवडणाऱ्या कोणत्याही भाज्यांचं हे स्टफिंग तुम्ही बनवून घेऊ शकता. या ठिकाणी मी फ्रोझन कॉर्न आणि फ्रोझन मटार वापरलेला आहे. हे दोन्ही अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घेतलं. सगळं चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही. हे फ्रोझनच आहे त्यामुळे बऱ्यापैकी हे मऊ असतं. झाकण लावून फक्त पाच मिनिटे वाफ द्यायचे, जास्त वेळ शिजवत ठेवायची गरज नाही. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. मॅशरच्या साहाय्याने हे थोडंसं आपल्याला मॅश करून घ्यावं लागेल. तर हे पहा, थोडंसंच हे मॅश करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. या वेळेमध्ये रवा सुद्धा चांगला भिजलेला आहे. तर हे पहा, थोडंसं हे घट्टसर झालेलं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित भिजलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये हे असंच काढून घेतलं. यामध्ये आता काहीही घालायची गरज नाही. मीठ, सगळा मसाला यामध्ये आपण अगोदरच घातलेला आहे. आता काय करायचं, मंद आचेवरच सतत हलवत रवा थोडासा शिजवून घ्यायचा आहे. लगेचच यातलं पाणी आटलं जातं, फक्त दोन मिनिटे लागतात. यामध्ये आपण जे पाणी वापरलेलं आहे ना त्या पाण्यामध्येच आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. झाकण लावून फक्त पाच मिनिटे वाफ द्यायची. पाच ते सहा मिनिटानंतर हे थोडंसं आता थंड झालेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतलं. गरज असेल तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि हे थोडंसं आपल्याला मळून घ्यावं लागेल. फक्त थोडीशी मऊ कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त वेळ मळत बसायची गरज नाही. तर आता स्टफिंग तयार आहे, रव्याचं मिश्रण सुद्धा तयार आहे. लगेचच आपण आता हे वडे म्हणू शकता बनवायला घेऊयात.
तर त्यासाठी काय करायचं, पुरीला जितका कणकेचा गोळा घेतो ना तेवढा गोळा घ्यायचा. गोळा तळ हातावरती थोडासा मळून घ्यायचा, म्हणजे अगदी स्मूथ बनतो. या पद्धतीने पुरणपोळी बनवताना जशी कणकेची वाटी बनवतो ना तशी वाटी बनवून घेतली. अर्धा ते एक चमचा हे स्टफिंग यामध्ये भरून घ्यायचं. अगदीच जास्त स्टफिंग यामध्ये स्टफ करून घ्यायचं नाही, नाहीतर तेलामध्ये हे स्टफिंग थोडंसं बाहेर येऊ शकतं. या पद्धतीने हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि पुन्हा याचा एक स्मूथ असा गोळा बनवून घ्यायचा. हाताला चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने हे सगळे वडे करून घ्यायचे. तर हे पहा, याच पद्धतीने बाकीचे सगळे वडे तयार करून घ्यायचे. या गरमीच्या दिवसांमध्ये एकतर रोजचं जेवण जास्त जात नाही आणि त्यामुळे मुलांना दिवसभर काही ना काहीतरी नवीन असं खायला हवं असतं. तर ही रेसिपी अगदी झटपट बनेल, घरच्याच साहित्यात बनवून तयार होईल. तर हे पहा, या पद्धतीने सगळे वडे तयार करून घेतले. आता गरम करून घेतलेल्या तेलामध्ये हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. डीप फ्राय करायचं नसेल तर पॅनमध्ये सुद्धा थोड्याशा तेलामध्ये थोडंसं तळून घेऊ शकता. पण डीप फ्राय केल्यामुळे काय होईल, वरचा जो रव्याचा लेअर आहे ना तो अतिशय कुरकुरीत बनतो. हा वडा बाहेरून अतिशय कुरकुरीत बनतो आणि आतून थोडंसं मऊ असतो, त्यामुळे मुलांना हे खायला सुद्धा खूप आवडतं. या रंगावरती हे वडे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत बनलेले आहेत. दिसायला हे फक्त मोठे दिसत आहेत पण अतिशय हलके फुलके बनतात, कारण आतून हे पोकळ झालेले आहेत आणि वरचा लेअर सुद्धा मस्त कुरकुरीत आहे. तळताना तेल सुद्धा जास्त पित नाहीत. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण इनो किंवा बेकिंग सोडा सुद्धा वापरलेला नाही आणि तरी सुद्धा आतून जाळी सुद्धा सुटते आणि बाहेरचा लेअर मस्त कुरकुरीत सुद्धा बनतो. एका दिवसाच्या प्रवासाला जरी निघाला असाल ना तरी हे वडे तुम्ही घेऊन जाऊ शकता, दिवसभर तसेच कुरकुरीत राहतील. तर हे पहा, सगळे वडे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त तेलकट दिसत नाहीत, तेल तर अजिबातच पित नाहीत. गोल गरगरीत हे वडे झालेले आहेत. मुलांना आवडणाऱ्या कोणत्याही भाज्यांचं स्टफिंग यासाठी वापरू शकता. एक वाटी रवा वापरलेला होता, यामध्ये भरपूर वडे बनवून तयार झालेले आहेत. यापेक्षा जर छोटे बनवले ना तर अजून जास्त हे वडे बनवून तयार होतील. हे पहा, वरचा लेअर मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि हे पहा आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त तेलकट नाहीत, मस्त हलके फुलके कुरकुरीत वडे बनलेले आहेत. सॉस सोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असेच खाल्ले तरी सुद्धा हे वडे चवीला खूप छान लागतात. रेसिपी एकदा नक्की बनवून पहा, मुलं काय मोठे सुद्धा खूप आवडीने खातील.